रस्ता, नाली व वीजबत्तीशिवाय वस्ती, देऊळघाटच्या महिलांचा बुलडाण्यात बैठा सत्याग्रह. बुलडाणा देऊळघाट ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक एक मध्ये गेली दहा ते पंधरा वर्षे मानवी वस्ती असून देखील तेथे मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने स्थानिक महिलांचा संताप उसळला आहे. वारंवार निवेदन करूनसुद्धा ग्रामपंचायतीने रस्ता, नाली, वीजबत्ती यांसारख्या कामांकडे दुर्लक्ष केले. परिणामी येथील महिलांनी थेट पंचायत समिती बुलडाणा येथे बैठा सत्याग्रह आंदोलन छेडले. महिलांनी दिलेल्या निवेदनात शेख अफसर ते तस्लीम खान मार्गावर खडीकरण, सिमेंट रस्ता, वीजबत्ती व नाली बांधकाम ही कामे पंधरा दिवसांच्या आत पूर्ण करून त्याचा अहवाल पंचायत समितीला द्यावा, अशी ठाम मागणी केली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे मूलभूत सुविधांशिवाय जगावे लागत असून त्वरित कामे सुरू करावीत, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र केले जाईल.
आम्ही तर ते प- सरपंच साहेब पहिले आम्हाला विचारता, तुम्ही कोणाची बायका, तुम्ही कोणाची अं, सून, तुम्ही कोणाची पत्नी? आम्ही गावचे नागरिक आहे ना सर, असा विचारच आहे का सरपंच साहेबांना? सर, आम्ही ते अं, गेल्या गेल्या वर्षी गेलो होतो ग्रामपंचायतला. आम्हाला खोटं आश्वासन दिलं की आम्ही अं, तुमच्या घरासमोरचा रोड अं, ठीक करतो, तुमच्या घ- घरासमोर लाईट नाही आहे ते बंदोबस्त करतो आणि खोटं आश्वासन द्यायला आम- आम्हाला वारंवार खोटं आश्वासन देऊन राहिले आणि म्हणतात का तुम्ही जा बुधवारी या, मंगळवारी या, ते वार येतच नाही सर. आता आम्ही किती वेळ जा ग्रामपंचायतला?